इथे एक छोटा मुलगा होता, तो वरून मला हात करत होता, तेव्हा आला, हात करत होता आणि नमस्कार पण करत होता. बोले एवढा छोटा मुलगा, काय माहित त्याला कोण आहे एकनाथ शिंदे काय. मगाशी अशी मोठी छोटी मुलं, आता मगाशी अर्जुनचा नातू,
समर प्रताप
अर्जुनचा नातू मला व्हिडिओ कॉलवर बोलत होता.
मला भेटायला.
ही लहान लहान मुलं एकनाथ शिंदेला टीव्हीवर बघतात आणि ओळखतात आणि घरात आई वडिलांना, आजोबांना, सगळ्यांना सांगतात एकनाथ शिंदे. हा, आणि गाण्यावर म्हणतो डान्स करतो तो. आणि म्हणून मला तो सांगत होता मला भेटायला या. त्याला किती बघा विश्वास की मी बोले ए तू ये मला भेटायला, बरं बरं येतो येतो. म्हणजे हा विश्वास
ते पेंटिंग
बघा, पेंटिंग सकट तयारी आहे. माझा फोटो आहे बघा.
पेंटिंग आहे, पेंटिंग हाताने पेंटिंग केलं.
म्हणजे एवढं प्रेम कधी कुणाच्या नशिबामध्ये नसतं. आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि म्हणून सब है साथ साथ, सब है एकनाथ हा विचार या ठिकाणी मांडतो. एक विश्वास बाळक कुठं आहे? चल एक भारी आहे. तू कधी काढलं? तू काढलं? एवढा फास्ट कलाकार आहे तू. बघा भाषण करता करता हे फोटो काढलाय आणि मोठा मोठा कलाकार व्हायला. आणि म्हणून सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मनापासून आपल्याला खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.